सार्वत्रिक शंका घेतल्या जात आहेत. ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये EVM मशीनचा गैरवापर झाला असा आरोप सर्वत्र होत असताना एक महत्त्वाचं जजमेंट सर्वोच्च न्यायालयाचं होतं, ज्याच्यानुसार हे सांगण्यात आलं होतं की 5% जे मतं आहेत एकूण ते क्रॉस चेक करण्यात येतील VVPATसोबत आणि तशा प्रकारची प्रक्रिया असली पाहिजे असं सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने सांगितलं.
हा यंत्रणेचा घोळ तर नाही ना की EVM tampering किंवा EVM programme करून काही याच्यात केलेलं नाही का, अशी शंका निव्वळ पराभूत उमेदवारांच्या मनात नाही तर सर्वसामान्य जनतेच्या मनात आली, काही पत्रकारांच्याही मनात आली, काही राजकीय विश्लेषकांच्याही मनात आली.
की मागच्या 3 दिवसापूर्वी जो काही निकाल लागलाय तो निकाल आम्ही जनतेने दिलेला नाही का, एकूणच नाही का, ते जर कौल असता तर तो स्वीकारला असता. पण दुर्दैवाने याच्यामध्ये सांगावं असं वाटतं की ज्या मंडळींनी मागच्या 10 वर्षामध्ये या राज्यात, या देशामध्ये घाणेरडी विकृत राजकीय संस्कृती आणली, ती मंडळी आता या ठिकाणी आपण कामाच्या जीवावर निवडून येऊ शकत नाही म्हणून त्या ठिकाणी टेक्नॉलॉजीचा वापर करून निवडून येण्याचा प्रयत्न करतात. त्याच्यामुळं परवाचा निकाल हा निश्चित दुर्दैवी, धक्कादायक आणि लोकशाहीची हत्या करणारा आहे.